अ, सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. Jalna जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव जे आहे तर अ, आपले शिवाजी भाऊ गिरणारे कोदुलीचे आपल्या भोकरदनचे आहे आणि त्यांनी हे मक्का काढणीचं मशीन पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस मधून घेतलेलं आहे. मला शेतकरी बांधवांना सांगायला अत्यंत अतिशय आनंद होतो की हे आपल्या मराठवाड्यातलं विकास कंपनीचं पहिलं मशीन आहे. मशीन हे शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेस मध्ये फिट होतं आणि नऊशे एकोणसत्तर ट्रॅक्टर शिवाजी भाऊंनी घेतलेला आहे. शिवाजी भाऊचा आणि पार्वती ॲग्रोचा जो संबंध आहे त्याला जवळपास बारा पंधरा वर्ष झाले शिवाजी भाऊ पार्वती ॲग्रो सोबत जोडलेले आणि हे शिवाजी भाऊंचा नववा ट्रॅक्टर आहे. आणि हे जे मशीन घेतलं शिवाजी भाऊंनी हे आहे मक्का काढायचं मशीन. म्हणजे हे काय करणार आहे की मक्का जे आहे आपली मक्काचं कणीस वेगळं करणार आहे आणि मक्काच्या चाऱ्याचा जो अ, चुरा करणार आहे त्याचा भुट्टा वे म्हणजे हे वेगळं करणार आहे, चारा कुट्टी वेगळी करणार आहे. असं एक वेगळं आगळं वेगळं मशीन आहे, जेणेकरून माझ्या शेतकरी बांधवांना पण याचा असा फायदा होईल की लेबरचा खूप प्रॉब्लेम आहे मक्का काढणीसाठी, तर सर्व शेतकरी बांधवांचा त्रास कमी व्हावा म्हणून आमचे शिवाजी भाऊंनी हे एवढी मोठी डेअरिंग केली. ही डेअरिंग पण सोपं नाही, याला जवळपास पंचवीस लाख रुपये लागतात आणि हे पंचवीस लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून हे सगळे शेतकऱ्यांच्या सेवेसाठी शिवाजी भाऊ हे आपल्या सेवेत घेऊन येणार आहे. मी जरा दोन मिनिटं शिवाजी भाऊंना पण माईक देतो आणि त्यांना अं, ते दोन शब्द बोलून तुम्हाला मार्गदर्शन करतो.
नमस्कार, माझे नाव शिवाजी तुळशीराम गिरणारे. मी म्हणजे कोदोली गावाचा रहिवासी. माझा तालुका भोकरदन, जिल्हा Jalna. मी पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या संपर्कामध्ये दोन हजार बारापासून आहे. दोन हजार बारा साली दुष्काळाच्या साली मी पहिला स्वराज ट्रॅक्टर घेतला दादा.
दोन हजार बारा दुष्काळ होता तेव्हा.
बारामध्ये.
वा वा.
त्यावेळेसही दादांनी मला भरपूर मदत केली, आर्थिक परिस्थिती समज सर्व काही. त्याच्यानंतर दोन हजार सतरा साली मी डबल न्यू ट्रॅक्टर घेतला, त्याच्यातही दादांना मदत केली, म्हणजे त्याच्या पुऱ्या टीमनी. त्याच्यानंतर दोन हजार वीस साली मी पोकलँड क्षेत्रामध्ये घुसलो. त्याच्या बाद पोकलँड घेतला, ट्रॅक्टर घेतला. दोन हजार बावीस साली शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसपासून मी हार्वेस्टर घेतलं. दोन हजार रेग्युलर आपलं गहू हरभरा टोटल टोटल पिकाचं.
रेग्युलर हार्वेस्ट, रेग्युलर रेग्युलर गहू हरभरा काढ.
त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये मी पुन्हा दोन एल आर आणली, एक पन्नास फुटी आणि एक साठ फुटी. आता दोन हजार पंचवीस लागता क्षणी मी दोन हजार पंचवीसमध्ये आता हे मशीन घेतलं. हे मशीन मराठवाड्यामध्ये पहिलं मी घेतलं, ते बी दादाच्या याच्यावर संपर्कामध्ये समज काही नाही, याच्यामध्ये मोठं सहकार्य केलं, त्याच्या पूर्ण टीम नाही केलं.
आता हे मशीन घेऊन तुम्ही आता शेतकऱ्यांच्या शेतात चालणार की तुमच्या स्वतःच्या
हे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये चालवणार आम्ही.
शेतकऱ्यांच्या शेतात धंद्यासाठी.
हे धंद्यासाठी घेतलं.
हो. आता हे मक्काचं कणीस याच्यातून वेगळं होईल,
याच्यामधून मक्काचं कणूस मागं जाणार लिफ्टद्वारे, वर कुठे जाणार.
लिफ्टद्वारे कुठली जाणार. हो. शिवाजी भाऊ, आता जर समजा शेतकऱ्यांना माहिती घ्यायची असेल समजा, तर मग त्यांना तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि कुठं तुम्ही कधी ट्रायल घेणार या मशीन?
आता समज सर्व म्हणजे आता सध्या पावसाची परिस्थिती आहे. पाऊस जर नाही पडला तर याची आम्ही उद्यालाच ट्रायल घेणार दादा.
उद्याला ट्रायल घेणार आहे.
हा, पण जर पाऊस जर नाही झाला तर आणि कोणालाही जर संपर्क साधला तर माझा कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस तेवीस पंचावन्न सत्याहत्तर.
वा वा, गुड गुड. परत एकदा सांगता?
कोणी
परत एकदा नंबर सांगता?
अठ्ठ्याण्णव चौतीस तेवीस पंचावन्न सत्याहत्तर. कोणी केव्हाही कॉल करू शकतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.